बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
radhanagari येथील सामाजिक कार्यकर्त्या पंचायत समितीच्या माजी सभापती सुप्रिया सुधाकर साळोखे यांची kolhapur जिल्हा काँग्रेसच्या महिला जिल्हाध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. सुप्रिया साळोखे व त्यांचे पती सामाजिक कार्यकर्ते सुधाकर साळोखे यांचा काँग्रेस पक्षासाठी सक्रिय सहभाग, सभा, मेळावे, विविध आंदोलने तसेच निवडणुकीत पक्षांसाठी सक्रिय सहभाग घेऊन पदरमोड करून पक्षवाढीसाठी त्यांचा नेहमीच असणारा सहभाग याची दखल घेऊन अखिल भारतीय काँग्रेसच्या श्रीमती सोनियाजी गांधी यांच्या हात बळकट करण्यासाठी सुप्रिया सुधाकर साळोखे यांची kolhapur जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली. या निवडीचे पत्र महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्या सव्वालाखे यांनी दिले. त्यांच्या या निवडीनंतर सुप्रिया सुधाकर साळोखे यांना जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.